श्रोतेहो नमस्कार. आपण गप्पा मारतोय कोकणी रानमाणूस प्रसाद गावडे यांच्याशी. पहिल्या भागामध्ये आपण प्रसाद गावडे यांचा या क्षेत्रातला प्रवास, कोकण आणि ते कोकणातलं पर्यटन याविषयी माहिती घेतली, जाणून घेतलं. आज आपण त्याच्या पुढे गप्पा मारणार आहोत. प्रसादजी, मागचाच धागा पकडून मी तुम्हाला विचारतोय, पर्यटनावर आपण बोलत होतो आणि तुम्ही अक्षरशः ते पर्यटन आमच्या डोळ्यांसमोर उभं केलं, जे ऐकून आमचे श्रोतेसुद्धा आता एक वेगळ्या अँगलने कोकणकडे नक्कीच बघतील. मला सांगा, तुम्ही आता जे काही को सुरू केलं आहे, तुम्ही आता वेंगुर्ल्यामध्ये शिफ्ट झाला आहे, दोडामार्गपासून वेंगुर्ल्यापर्यंतचा हा प्रवास कसा होता, काय सांगाल?
मी खरं तर वेंगुर्ल्यात एक मांगर फार्मस्टे म्हणून एक आम्ही मॉडेल उभं केलं. त्या दिव त्यावेळेपासून मी जास्त एंगेज झालो तिथल्या शेतकऱ्यांबरोबर.
हं.
तर ती संकल्पना अशी होती की मातीची घरं वाचवायला पाहिजेत.
हं.
मातीची घरं ही आयडेंटिटी आहेत कोकणाची. आणि आपण बघतोय की ह्या घरांना फक्त आपण घरं न म्हणता ही एक जिवंत अशा पद्धतीची एक वारसा आहे जो पूर्वजांनी आपल्याला दिलेला, ती आपण पुन्हा नव्याने नाही बांधू शकत. कारण ती त्या पद्धतीचे कारागिरही नाही राहिलेत, त्या पद्धतीची लाकडंही नाही आहेत. पण ही घरं आपण नक्कीच मेंटेन ठेवू शकतो, कारण ही सरसकट खराब झालेली नसतात. त्याला एक विशिष्ट एक मेंटेनन्स केल्यानंतर त्या भिंती पुन्हा एकदा आपण आपल्याला नव्या वाटायला लागतात. तर पण ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये गोष्ट अशी होते की हे जे मेंटेन करणारा माणूस आहे तो बिचारा गावातला आता थकलाय माणूस, त्याला हे परवडत नाही आहे मेंटेन करायला.
हं.
तर त्यामुळे हे जर घर टिकवायचं असेल तर आपल्याला काहीतरी त्यातून एक आर्थिक पाया आपला मजबूत करायला लागेल. या उद्देशाने आम्ही जे पर्यटन करत होतो, जे पर्यटन आपण आत्ता डिस्कस केलं मागच्या भागात, तर त्या पर्यटकांना राहायला आपण कोणती घरे देणार आहोत, तर ती अशीच ट्रॅडिशनल घरं आणि ही मेंटेन केलेली घरं.
हं, हं.
म्हणून आम्ही ते मांगर त्याला नाव दिलं. मांगर म्हणजे कोकणातलं एक फार्म हाऊस जे असतं, शेतघर, त्याला आपण मांगर म्हणतो.
हं, हं.
तर ते मांगरामध्ये लोकं येऊन राहतील, तिथल्या जगण्याचा एक्सपिरियन्स घेतील, तिथे शेतकऱ्यासोबत इंटरॅक्ट होतील आणि पर्यटन करतील. तर ह्या ह्या प्रोसेसमध्ये मी त्या वाडीत, म्हणजे तुळस म्हणून जे गाव आहे त्यांच्या वाघेरी वाडीशी कनेक्ट झालो.
हं.
तिथे तिथल्या लोकांबरोबर राहायला लागलो. मग मीही शेती शिकायला लागलो, शेती करायला लागलो. आणि मग लक्षात आलं की हे शेती करणं एकट्याचं काम नाही आहे, तुम्हाला कम्युनिटी पाहिजे, समाज पाहिजे तुमच्याबरोबर.
हं.
शेती परवडत का नाही? कारण मशीनवरती शेती झाल्यानंतर माझा तांदूळ पिकवायला मला पेट्रोलला पैसे द्यायला परवडत नाहीत.
हं.
तर म्हणून मला माझ्या आजूबाजूची अशी लोकं लागतात जी माझ्याबरोबर काम करतील आणि मी त्यांच्या कामाला जाईन.
हं.
ही एक व्यवस्था कोकणामध्ये होती.
हं.
तर ते लक्षात आल्याच्या नंतर मग आपण अजून एक एका गोष्टीवरती काम करायला घेतले की कम्युनिटी कशी बिल्ड करता येईल.
ही कम्युनिटी बिल्ड करताना मुद्दा असा आहे की गावामध्ये तरुण नाही आहेत. मोठ्या प्रमाणावरती तरुण हा मायग्रेट झालेला आहे शहरांकडे. काही वेगवेगळी कारणं असतील, प्रत्येकाची वेगळी कारणं आहेत, पण तरुण आता गावाकडे येतोय सुद्धा. तो काय येतोय तर कोकणात फिरायला येतोय, कोकणात व्हिडिओज करायला येतोय, रील्स बनवायला येतोय.
हं. हं.
हे आत्ताचं चित्र आपण बघतोय की एकीकडे तरुण जातोय सुद्धा, दुसरीकडे तो सुट्ट्यांमध्ये येतोय सुद्धा.
हो, हो.
मग हा जो तरुण येतोय, ह्या तरुण हा तरुण आमचा आता टार्गेटेड ऑडियन्स आहे. हा तरुणाला जे जो आम्हाला आज यूट्यूबवरती बघतोय, आपल्याला एक रोल मॉडेल मानतोय, ह्या तरुणांना आपण आवाहन केलं की तुम्ही आता फक्त गावाकडे येऊन मजा नका मारू, तुम्ही आता गावाकडे येऊन अशा गावातल्या लोकांसोबत आमच्याबरोबर कनेक्ट व्हा आणि आपण शेती करूयात.
हं. हं.
आमच्या शेतीच्या पिरियडला आम्ही तुम्हाला बोलवणार, त्या पिरियडमध्ये आपण शेती करायची, बाकी मेंटेन आम्ही करू.
हं, हं.
असं करून आम्ही एक कम्युनिटी बिल्ड करायचा प्रयत्न करतो. आता मागेच आम्ही भात लावणीच्या वेळी आमच्याकडे मॅन पॉवर कमी होती, तर त्यावेळेस आपल्याकडे पंधरा ते वीस तरुण शहरातले आलेले आणि त्यांनी आम्ही मिळून भात शेती केली.
अच्छा. हं, हं.
नवीन गोष्टी होत्या, शिकायला त्यांना वेळ लागला, पण तो वेळ आपल्याकडे होता, कारण भात शेतीचा एक पंधरा दिवस होते. शिकले, केली भात शेती, गेले, परत आता कापणीला आपली दुसरी बॅच येणार आहे.
हं.
तर अशा पद्धतीने ह्या तरुणांना रुरल एक्सपिरियन्स देतोय आणि म्हणून त्या त्याचं नाव आपण ठेवले जीवनशाळा.
अच्छा.
हा, म्हणजे इथे येऊन तुम्ही जगण्याचं शिक्षण घ्या.
हां. हं, हं.
तुम्ही शिक्षण घेतलंय मान्य आहे, तुम्ही मोठे इंजिनियर आहात, पण तुम्ही तुम्हाला अजून नांगर कुठे माहिती आहे, त्याचं रुरल टेक्नॉलॉजी कुठे माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे का कोकमाच्या बियांपासून तेल कसं काढतात, तुम्हाला माहिती आहे का फूड कल्चर जे आपलं तयार झालं आहे त्या प्रत्येक गोष्टीमध्ये सायन्स आहे, ते तुम्ही गावाकडे येऊन शिका.
हो, हो. ते अकॅडमिकली. हां. बरोबर. हं. हं.
आणि म्हणून ही अशी एक जीवनशाळा डेव्हलप आपण करण्याचा प्रयत्न करतोय, जिथे या सगळ्या रुरल गोष्टींना घेऊन कामं होतात आहेत.
हं. उदाहरणार्थ काय-काय त्याच्यामध्ये अस असतं?
त्याच्यामध्ये आपण जशी भातशेती करतोय तसंच आपण मातीचं बांधकामसुद्धा शिकतो.
हं. हं.
मातीच्या बांधकामामध्ये आपण काही एक्सपर्ट्सना बोलवतो, काही लोकल लोकं असतात, तर एक भिंत बांधणं मातीची, म्हणजे तुम्हाला उद्या सकाळी जाऊन तुम्हाला तुमच्या गावात तुमचं घर तुम्हाला बांधता यायला पाहिजे, एवढ्या बेसिक शिक्षण तुम्ही घ्यायला पाहिजे.
हं. हं, हं. ओके.
त्याच्यानंतर तुम्हाला फार्मिंग कसं करायचं, नैसर्गिक शेती कशी करायची, झाडं कोणत्या कोणत्या प्र प्रकारची तुम्ही लावायला पाहिजे, म्हणजे फूड फॉरेस्ट स्वतःचं कसं उभं करू शकता तुम्ही, या सगळ्यावरती आपण काम चालू आहे.
हं, हं. हं.
आणि इन फ्युचर आपण ह्या गोष्टींना घेऊन मग त्याला कल्चरशी जोडणं, आर्ट, मग दशावतार कला, या अशा हळूहळू या गोष्टी इंट्रोड्यूस करणार आहोत.
हं.
पण आपल्या अपेक्षाच ही आहे की आता कोकणाकडे मजा म्हणून बघू नका, कोकणाकडे एक नॉलेजचा सोर्स म्हणून बघा, कोकणाकडे एक लाईव्ह म्युझियम म्हणून बघा, जगण्याचं संग्रहालय म्हणून बघा.
हं, हं. हं, हं.
डेड संग्रहालय आपल्या शहरांमध्ये खूप आहेत, तर ती ती नकोत आपल्याला. आपल्याला एक्झिस्टिंग जे लाईव्हलीहूड आहे ते वाचवायचं आहे. म्हणून याला अशा पद्धतीने आपण हे काम आत्ता वेंगुर्ल्यात तुळस गावामध्ये चालू केलं आहे.
कसा आहे रिस्पॉन्स कसा आहे त्याला?
रिस्पॉन्स खूप छान आहे, शहरातून रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
हं.
आणि शहरातला तरुण म्हणजे कुठेतरी गावातला तरुण असतो.
हो, हो.
आपण आज काय जी शहरं बघतो आहोत ही भरली आहेत गावातल्याच माणसांनी.
हं. हं.
कुठेतरी ते त्यांच्या त्यांच्या चक्रामध्ये अडकलेत, त्यामुळे आपल्याला त्यांना इग्नोर करून चालणार नाही.
हं.
तर त्या लोकांनाच आपल्याला एक गेटवे देण्याची गरज आहे. गावातला तरुण आज गावामध्ये नाही आहे, आहे तर तो तेवढासा शेतीकडे वळालेला नाही आहे, मग त्याला ती शेती करायची नाही आहे किंवा अपरिहार्यतेमुळे तो गावाकडे राहिलेला आहे, बाय चॉईस गावाकडे राहिलेला नाही आहे.
हं. हं.
तर ज श काही तरुण असा आहे की जो अपरिहार्य कारणामुळे शहरांकडे गेला आहे, पण बाय चॉईस तो शहरांमध्ये नाही आहे. त्याचं काहीतरी एक कारण आहे, त्याला त्याची आर्थिक बाजू खूप चांगली नाही आहे.
हं. बरोबर.
अशा लोकांना मला वाटतं की अशा पद्धतीचा हे करतो ज्याच्यामध्ये आपण लोकांकडून, इथे आपण लोकांकडून चार्जेस घेत नाही, पैसे घेत नाही, त्यांच्याकडून आपण फक्त श्रमदानातून ही कामं करून घेतो.
हं. हं, हं.
वेरस टुरिझम जे मी म्हणतोय, मांगर किंवा हे, तर तिथे आपण त्याचे चार्जेस घेतो, कारण तो ते शेतकरी चालवतो, त्याच्यावर त्याचं कुटुंब चालवतं.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं. हं, हं.
पण एक असं कम्युनिटी आहे ज्याच्यामध्ये मला असं वाटतं की उद्या सकाळी जाऊन कोकण फक्त पर्यटकांसाठी राहता कामा नये, ते ज्याच्या खिशात पैसे नाही त्याच त्यालाही अनुभवता यायला पाहिजे.
हं, हं. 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 बरोबर.
नाहीतर उद्या फक्त शहरातील श्रीमंत माणसं येऊन इथे जमिनी विकून राह घेऊन राहतील आणि इथल्या स्थानिकांना ते भविष्यात परवडणारही नाही, अशा पद्धतीचं ते होता कामा नये.
हं, हं, हं. बरोबर. नक्कीच एक चांगली कल्पना आहे, मातीची घरं. मला वाटतं तुम्ही केरळमधून अ, तिथे जाऊन तिथं स्टडी केला होता आणि तिथे वेगळंपण काय जाणवलं तुम्हाला त्या ठिकाणी?
हो, मी केरळ आणि उडुपी, मँगलोरला खूप फिरलो आहे.
हां. हं.
म्हणजे जास्त केरळला नाही, पण मी कर्नाटकाच्या कोस्ट लाईनला, मँगलोर उडुपी साईडला फिरलो आहे.
हां, बरोबर.
केरळमध्ये वायनाडच्या भागामध्ये फिरलो आहे.
हं.
तिथल्या लोकांनी भाषा जपली आहे, कल्चर जपलं आहे आणि त्याला घेऊनच ती पर्यटन करत असतात. तिथे मी एका अशा माणसाला भेटलो ज्याने बावन्न प्रकारच्या भाताच्या व्हरायटीज आणि जो जुन्या व्हरायटीज म्हणजे शेकडो वर्ष चालत आलेल्या व्हरायटीज त्यांनी जपल्या.
हं. हं.
आणि मी जेव्हा गेलो तेव्हा ते भातशेतीच करत होते ते आजोबा.
हं, हं.
मला असं वाटलं की यात आणि आपल्या आजोबांमध्ये काय फरक आहे.
हं.
त्यांना पद्मश्री मिळालेला आहे गव्हर्नमेंटचा, त्यांचं चेरुवायल रमण म्हणून नाव आहे.
वाह! हं.
आपल्या आपण कुठेतरी आपल्या लोकांमधले आयडॉल शोधायला कमी पडतोय.
हं.
आपले आयडॉल हे चित्रपटातले हिरोज आहेत, आपल्या आजूबाजूचे माणसं नाही आहेत. आपल्या आजीकडे काय नॉलेज आहे कधी समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे का?
हं. बरोबर.
हे चेरुवायल रमण आणि आपल्या आजोबांमध्ये काही फरक नाही. आपल्या आजी आजोबांनी अशीच सीड्स जपत आले आपल्यासाठी, तेच सीड्स वापरून आम्ही धान्य शेती करत आलो.
हं, हं.
पण आज कुठेतरी त्यांनाही अडगळीत टाकलं, त्यांच्या नॉलेजलाही अडगळीत टाकलं आणि हायब्रिड सीड घेऊन आम्ही शेती करतोय.
हं.
हायब्रिड हापूसला आम्ही आमचा बाप समजतोय, आमचा रायवळ आमचा बाप आहे.
हं.
आपल्या आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण कुठेतरी हरवत चाललोय.
हं, हं.
तर हे कुठेतरी त्यांनी टिकवलंय हे जाणवलं. दुसरं एक होतं की केरळमध्ये जे फूड मिळतं तर आणि आपल्याकडचं फूड, आज जर तुम्ही कोकणातल्या गावागावांमध्ये गेला तर तुम्हाला चायनीजचे गाडे दिसतात, जे की आपलं फूड नाही आहे आणि हेल्दी पण नाही आहे ते.
हो.
त्याच्यानंतर कुठच्याही हॉटेलमध्ये गेला तर भाजीपाव, वडापाव, वडापाव हा काही कोकणाच्या फूड कल्चरचा भाग नाही आहे, भलेही तो आता लोकांनी त्याला एक स्टेटस दिला असेल तरी आपलं फूड काय आहे. मग केरळमध्ये त्या ठिकाणी मी इडियप्पम खाल्ले, तर इडियप्पम म्हणजे आमचे शिरवाळे आणि अप्पम म्हणजे आम्ही जे खापरोळे करतो ते.
हं. हं. हं, हं.
तर एक एक थाली मी घे म्हणजे एक एक फूड घेतलं, एक खूप नावाजलेलं रिसॉ आपलं हॉटेल आहे तिकडे, नावाजलेलं एक रेस्टॉरंट आहे आणि त्या ठिकाणी मी मँगो फिश करी अप्पम असा पदार्थ मागवला आणि जो खूप कॉस्टली होता.
हं. हं.
गंमत अशी होती की तो पदार्थ मँगो फिश करी म्हणजे काय होते, तर तोरा घातलेली माशाची कढी होती.
<laughs>
तोरा घातलेली माशाची कढी आणि इतकी रुचकर ती आपल्या घरी घरातही बनते.
बरोबर.
तोरा घातलेली माशाची करी मँगो फिश करी नाव दिलेलं आणि अप्पम म्हणजे आपलं तो डोसा होतो आणि खूप चांगला. आपण का नाही करू शकत या गोष्टी?
बरोबर.
आपण आपल्या गोष्टी झाकून घरात ठेवल्या, आपल्या प्रमोट जर आपण केल्या आणि त्याला जर वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट केलं तर मला असं वाटतं की आपण प्रेझेंटेशनमध्ये कमी पडतोय.
हं.
प्रेझेंटेशन म्हणजे काहीतरी झकपकपणा नाही आहे. केळीच्या पानावरती उकडो भात, त्याच्यावरती माशाची कढी, बाजूक एक भाजलेलं बांगडं ठेवलं तर किती सुंदर वाटतं.
हं. येस.
तर तुमकं सुंदर वाटतं ना, कारण तुमची दृष्टी, सौंदर्य दृष्टी संपली आहे. पण शहरातल्या लोकांना ह्याच गोष्टी खाऊच्या असतात.
बरोबर.
तर मला असं वाटतं की ह्या गोष्टी आपण कमी पडतोय आणि ते आपलं काय आहे ते दाखवायला पाहिजे. प्रत्येक माणसाला कोकणामध्ये हॉटेलमध्ये गेल्यानंतर उकड्या तांदळाची पेज प्यायला मिळायला पाहिजे. न्यूट्रिशियस आहे, पाण्याऐवजी द्या उकड्या तांदळाची पेज द्या, ते तुम्ही खाऊन न्यूट्रियंट.
हं.
आणि त्यातून काय होतं की लोकल तांदूळ प्रमोट होतोय ना. जर तुम्ही फिरायला जर सिंधुदुर्गात आला तर सिंधुदुर्गातल्या गोष्टी प्रमोट व्हायला पाहिजेत.
हं. हं, हं.
तुम्ही काय प्रमोट करता? इंद्रायणी भात. मग तुम्ही तुमचा उकडा भात द्या ना. ह्या गोष्टी. त्यामुळे कोकणातल्या जम जेवणामध्ये चपाती कशी का आली?
हं.
गहू पिकतो का आपल्याकडे? नाचणीची भाकरी असायला पाहिजे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या ह्या ह्या कनेक्टेड आहेत. शेती वाचायला पाहिजे तर शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, शेतमालाला भाव मिळाला पाहिजे तर त्या शेतमालाचा कुठेतरी ब्रँड व्हायला पाहिजे, तर पर्यटनाचा वापर करायला पाहिजे. म्हणजे येणारा पर्यटक हा डिरेक्टली तुमच्याकडच्या गोष्टींना महत्त्व देऊन जाईल. फक्त हापूस आहे की हापूस घेऊन बसून उपयोग नाही, तर इतरही जी लाईव्हलीहूड फार्मिंग आहे, शेती आहे, ती आपण करायला पाहिजे.
हं.
कमी कमी क्वांटिटीमध्ये का असेना पण ती करायला पाहिजे, कारण त्याचं महत्त्व हे जगभरामध्ये खूप जास्त आहे, ते ओळखायला पाहिजे. तर कुळीत कुळीत पिठी म्हणजे याला हॉर्सग्राम सूप म्हणतात.
हं.
मी परवा एका ठिकाणी एक इंटरव्ह्यू बघितला रुजुता दिवेकर यांचा, आणि त्या कोकणातल्या काहीतरी त्यांचं बॅकग्राऊंड आहे. तर त्या म्हणतात की तुम्ही कुळीत सूप प्यायला पाहिजे, ज्याच्यामुळे तुमची प्रोटीन पण चांगले राहतात, तुम्ही चांगले हेल्दी राहता.
बरोबर.
जर ह्या लेवलला जर आपलं फूड जर लोकं घेऊन जातात तर आपण का त्याची लाज बाळगतोय? आपण त्या गोष्टीसुद्धा लोकांना द्यायला पाहिजे.
हं.
आणि हे कुठेतरी मला या प्रवासातनं कळून आलं आहे.
नक्कीच प्रसादजी, जेव्हा पर्यटनाचा विषय येतो त्यावेळी कोकणातल्या पर्यावरणाचा देखील आपण विचार केला पाहिजे. तर हे पर्यावरणाशी मैत्री करायची म्हणजे काय करायचं?
मला असं वाटतं की पर्यावरण किंवा निसर्ग हा आपण देव मानत आलेलो आहोत आजपर्यंत.
हं.
आपले राखणदार कोकणातल्या देवराई, कोकणातले देव, हे सगळं, ह्या सगळ्याचं गणित, बारा पाचाचं जे गणित आहे कोकणातलं, हे सगळं निसर्गाला धरून आहे.
देवराई वगैरे. हं. हं,
अगदी शिमग्याचा न्हावाण हे सुद्धा तळीचं पाणीच असतं. तर ह्या ह्याचा जर आपण विचार केला तर पर्यावरण आपल्या जगण्याचा भाग आहे, आपल्या संस्कृतीचा भाग आहे. आणि मागच्या काही वर्षांमध्ये असं झालेलं आहे की लोक पैसा कमवत असताना कुठेतरी निसर्गाचा विक विसर त्यांना पडत आहे. पैसा कमवू नका असं नाही, पण तुम्ही निसर्गाला ओरबाडून नका कमवू.
हं.
म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने आज कोकणामध्ये जंगलतोड वाढत चाललेली आहे, लोक नद्यांमधलं वाळू उपसतात आहेत, डोंगर पोखरून त्या ठिकाणी रस्ते काढले जात आहेत. ह्यावेळेस एक कोकणातला माणूस होता काही वर्षांपूर्वी जो एक झाड तोडताना देवाचा प्रसाद घ्यायचा, घरासाठी झाड तोडताना प्रसाद घेणारी माणसं होती.
हं. हो.
आणि आज आम्ही कुठे चाललोय की अगदी टाइमपासमध्ये कटर फिरवून मोकळे होतो आणि काही ना काही दुसरी झाडं लावतोय किंवा रस्त्यासाठी वाटेसाठी अशी झाडं तोडतोय. तर मला असं वाटतं ही संवेदना मला वाटतं ही जागृत ठेवायला लागेल. ही संवेदना आहे निसर्ग वाचवण्याची ना, त्याच्यासाठी रूटसोबत कनेक्शन, मी पुन्हा म्हणेन की ह्या रूट्सकडे तुम्हाला परत यायला लागेल.
हं.
ही गाव राहाटी, गाव घर, ह्या सगळ्या गोष्टींना आपण पुन्हा एकदा रिवाईव्ह करण्याची गरज आहे. नाही तर उद्या सकाळी जाऊन आपल्या मुलांना काय कळणार आहे, त्यांच्यासाठी आपण काय शिल्लक ठेवणार आहोत? हे ब भकास झालेले डोंगर किंवा ह्या सगळ्या आटलेल्या नद्या, पोल्युटेड समुद्रकिनारे, प्लास्टिक, हे नाही ना दाखवायचं आपल्याला मुलांना. जे आपण बघितलं, जे प्युअर होतं, जे शुद्ध होतं, जे सात्विक होतं, ते सात्विक जर टिकवायला लागेल तर हे सगळं जपायला लागेल.
हं, हं.
त्यामुळे पर्यावरणाशी मैत्री हीच खरं जीवन आहे मला असं वाटतं, आणि ते आपण आधीपासून फॉलो करत आलेलो आहोत.
नक्कीच. पर्यावरणाशी मैत्री अशी या अ, भूमिकेतून केली तर कोकणचं जे भकासपण होतं ते नक्कीच दूर होईल. मला सांगा, कोकणातल्या परंपरा आणि इथलं पर्यावरण याचा परस्पर संबंध कसा जोडता तुम्ही?
प्रचंड आहे, म्हणजे मी तर म्हणेन हंड्रेड पर्सेंट आहे.
हं.
म्हणजे अगदी फुकेरी नावाचं गाव आहे, तिथे जे अवसार येतात, म्हणजे अंगात येतात शिमग्याच्या वेळी, त्यांच्या गळ्यात जी माळ घातली जाते ती सीता अशोकाच्या फुलांची असते.
हो. हं, हं. हं.
त्या गावामध्ये एक देवराई आहे, त्या देवराईमध्येच सीता अशोकाचं जंगलच्या जंगल आहे. म्हणजे माझं कल्चर हे माझ्या गावातनंच सुरू झालं, त्या पलीकडच्या गावातलं सुद्धा फूल मी आणायचं नाही आहे माझ्या देवाला घालायला.
ही परंपरा आहे.
इथून आपलं नेटिव्ह कल्चर सुरू होतं.
येस.
कोकण म्हणजे सुद्धा ते असं नाही बघायला पाहिजे. मी माझं गाव, माझ्या गावात एक पर्टिक्युलर स्पेसी आहे, तर ती म्हणजे माझं, मला वाटतं की माझं परंपरा आहेत.
हं.
आणि म्हणजे जसं की आता आपण गणपतीला बघतोय की गोवा आणि तळ कोकणामध्ये माटोळी ही आपल्या गणपतीचं एक वैशिष्ट्य राहिलेलं आहे.
हो, हो.
तर ही आपल्या पूर्वजांनी आपल्याला शिकवलं की आपल्या कोकणामध्ये काय काय प्रकारची रानफुलं येतात, काय प्रकारची रानफळं येतात आणि ती नुसती शोसाठी नाही आहेत, तर त्या सगळ्यांचे मेडिसिनल फायदे आहेत, औषधी वनस्पती आहेत ती.
हं. बरोबर.
एक प्रकारचा हा सॅक्रेड म्हणजे दैवी फ्लोरा आहे, दैवी अशा प्रकारची जैवविविधता आहे आणि ती आपण देवाच्या इथे का लावायची आहे, कारण दरवर्षी प- कळावं आपल्या पुढच्या जनरेशनला की आपल्याकडे काय आहे आणि त्या निमित्ताने त्यांनी जंगलात जावं, जंगलातून त्यांनी ते सगळं आणावं आणि ह्या सगळ्याचा त्यांनी एक डेटा स्वतःकडे ठेवावा.
हं, हं. हं, हं. वाह!
कारण आपल्या इंडिजिनस कम्युनिटीजमध्ये डॉक्युमेंटेशन लिखित होत नव्हतं, डॉक्युमेंटेशन हे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जगण्याच्या रूपात होत होतं.
हं, हं. बरोबर.
आपल्या कोणीतरी पाचशे वर्ष आधी कोणाला तरी माशाची कढी करता आली ना, ती आपण तशीच करत आलो म्हणून ती आज आपण कोणी लिहून ठेवली असती तर ते झालं नसतं, ती शोधायला लागली असती.
हं. <chuckles> बरोबर.
तर मला असं वाटतं की हे जगण्यातलं जे डॉक्युमेंटेशन आहे,
किंबहुना घर बांधताना काही झाडांचं लाकूड हे विशिष्ट झाडांची लाकडं वापरली जातात.
बरोबर,
हो.
वापरली जातात, जी की आपल्याकडची नेटिव्ह झाडं आहेत.
हं.
बरेच जण मला म्हणतात की या घराला सागवानच वापरले, नाही म्हटलं, सागवान तर इंग्रजांनी आणलो इकडे, सागवान आमचं झाड नाही होता.
हं, हं. हं.
आईन, किनळ, शिसम ही आमची झाडं होती, फणस किंवा फणशी म्हणजे दुसरे कानळ ज्या ज्या म्हणतात, तर अशा पद्धतीची काही विशिष्ट ट्री स्पेसिस आहेत.
हं. हं, फणस. हो. हं, हं, हं.
तर या सगळ्याला घेऊन किंवा तुम्ही जर बघितलात की रापणीची जी होडी आहे ती पण उंडलीच्या आणि आंब्याच्या लाकडापासून बनलेली आहे आणि त्याची पूजा केली जाते आधी, म्हणजे होडी समुद्रात नेण्याच्या आधी, म्हणून तो नारळ टाकला जातो.
हं, हं. हो. हं, हं.
तो तो नारळ हा इंडिकेटर आहे की समुद्राप्रती आमचं काहीतरी देणं लागतो, आम्ही त्याचं काहीतरी, तो आम्हाला पोचतो, दर्या आम्हाला पोचतो, हे ह्या मागची भावना आहे. नागपंचमी आपल्याकडे सेलिब्रेट केली जाते कारण हा नागांचा प्रदेश आहे, हा सगळा एक प्रकारची नागांची भूमी आहे ही, कारण हे सगळं सह्याद्रीचा घनदाट जंगलांचा प्रदेश, इथे कोबरा आहे, किंग कोबराचा हॅबिटॅट आहे, इथे वेगवेगळ्या प्रकारचे साप आहेत आणि हो अगदीच ब्लॅक पॅन्थर आहे आपल्याकडे, टायगर आहे, त्याच्यानंतर अगदीच रेअर असा एक स्लेंडर लॉरिस नावाचा, ज्याला वन मानव म्हणतात, जो तिलारीच्या जंगलामध्ये फक्त आढळतो, पानावरती फक्त राहतो.
हं. हो. ब्लॅक पॅन्थर वगैरे सगळे. हं. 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 हां.
तसा आंबोली आणि या परिसरामध्ये मलबार ग्लायडिंग फ्रॉग आहे किंवा मलबार पिट वायपर सारखा साप आहे.
हं. बरोबर.
समुद्रामध्ये आपल्याकडे व्हेलसुद्धा आहेत, डॉल्फिनसुद्धा आहेत, वेगवेगळ्या प्रकारची जैवविविधतेने संपन्न आहोत. आणि मग ह्याला ह्याच हेच आपले राखणदार आहेत असं मी म्हणेन, त्यांच्या रूपात आपण त्यांना बघायला पाहिजे.
हो.
आणि हे आपलं खूप समृद्ध कल्चर आहे, फक्त आपण त्याच्या मागची दृष्टी ही जसं तुम्ही म्हणालात की निसर्ग आणि परंपरा, पर्यावरण आणि परंपरांचा संबंध जेव्हा आपण जोडायला शिकणार त्यावेळेस मला असं वाटतं की आपण खऱ्या परंपरा जपणार, नाहीतर भंपक फटाके फोडणे, डीजे लावणे आणि त्याच्या परमिशन घेत बसणे याच्यामध्ये आमचा जो आता यूथ चाललाय आणि दहीहंड्या करून आठ आठ नऊ नऊ थर लावणे हे आपलं कल्चर नाही. त्याला जर नेचरचा बेस नाही तर ते कल्चर नाही.
वाह! खूप छान, खूप छान. म्हणजे आपलं जे काही कल्चर आहे, आपली जी काही कोकणची संस्कृती आहे, ती खरं तर या रानमाणूस चळवळीतून तुम्ही संवर्धन त्याचं करण्याचा प्रयत्न करताय. अजून दहा वर्षांनी रानमाणूस चळवळ कुठे बघताय तुम्ही?
खरं तर ही आत्ता आपण सोशल मीडियावरती लोकांपर्यंत पोचलो आहे.
हं.
मी असं बघतोय की ही चळवळ हळूहळू गावागावांमधल्या तरुणांमध्ये गेली पाहिजे आणि सोशल मीडिया पलीकडे काहीतरी कामं उभी राहायला पाहिजेत.
हं.
कारण सोशल मीडिया हाही एक बोलण्याचं माध्यम झालं, पण काम करण्याचं माध्यम ही गावं आहेत. असं बघतोय की भविष्यामध्ये अजून तरुणांना सोबत घेता येईल, ही कम्युनिटी अजून वाढता येईल, माझ्यासारखे काम करणारे इतर गावांमधले काही सेंटर्स उभे करता येतील, त्या ठिकाणचे तरुणांना जागरूक करता येईल. आणि मी माझ्या मला अपेक्षित असलेलं जे गाव आहे ते गाव हे जुनंच आहे.
हं.
भलेही तुम्ही आम्हाला मागास समजा, भलेही तुम्ही आम्हाला विकासापासून दूर समजा, पण विकासापासून दूर असलेल्या कोकणात पुराचा हार्ड हाय अलर्ट द्यायला लागत नाही, जे आत्ता आपण काय बघतोय गेली चार दिवस. तर त्याच्यामुळे आम्हाला आम्ही सुखी आहोत, सेफ आहोत, एक सेक्युअर लाईफ जगतो आहोत. आणि जर ती जगायची असेल तर पुढच्या दहा वर्षात ह्या चळवळीला घेऊन आम्हाला खूप काम करायला लागणार आहे. सोशल मीडियावरती बोलणं आणि काम करणं यात प्रचंड तफावत आहे, तर ती कुठेतरी भरून काढण्याचा आमचा नक्कीच प्रयत्न असणार आहे. आणि ह्यातून जर काही अजून या चळवळीतून मी असं म्हणेन तर एकतर ही चळवळ दहा वर्षांनी करण्याची गरज लागणं मोठी ही खर आहेच भविष्यातली गरज, कारण अजून हे सगळं आजूबाजूचे जग प्रचंड बदलणार आहे. याच्यामध्ये आम्ही थोडंफार जरी काही वाचू शकलो तर मला असं वाटतं की ते खूप मोठं सक्सेस ठरणार आहे.
नक्कीच प्रसादजी, आज तुमच्याशी झालेल्या चर्चेतून एखाद्या गोष्टीचा ध्यास घेणं म्हणजे काय हे समजलंय. आम्ही इथंच असूनसुद्धा आपण नेहमी बघतो त्यापेक्षा आपलं कोकण किती सुंदर आणि वेगळं आहे याची जाणीव आमच्या श्रोत्यांना नक्कीच झाली असेल. कोकणकडे बघण्याचा दृष्टिकोन नक्कीच बदलला असेल त्यांचा. प्रसादजी, तुम्ही आनंदाचं अर्थकारण समजून सांगण्याचा जो काही ध्यास घेतला आहे त्यासाठी तुमचं मनपूर्वक अभिनंदन आणि तुमच्या या स्वच्छ आणि सुंदर कार्यासाठी आकाशवाणी परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आज तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
आभार, धन्यवाद.
धन्यवाद.